नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29 जानेवारी 2024 आज आपण कृषि उत्पन्न बाजार समिती सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणी आहोत आणि आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला कापसाचे लाईव्ह बाजारभाव रोज पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे शेतकरी बांधवांच्या जे काही पावत्या आहेत ते पावत्या उपलब्ध झालेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पहिली पावती आलेली आहे. सुपर क्वालिटी कापूस भाव मिळालेला आहे 6845 रुपये. त्यानंतर आपल्याकडे दुसरी पावती आहे. सुपर क्वालिटी कापूस आणि भाव मिळालेला आहे 6700 रुपये. त्यानंतर आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे. सुपर क्वालिटी कापूस भाव मिळालेला आहे 6865 रुपये. शेतकरी मित्रांनो, आजचा जो जास्तीचा दर आहे तो 6900पर्यंत मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
70 रुपया, 80 रुपया, 90 रुपया, 5 रुपया, 15 रुपया, कुछ नहीं चिल्लाना नहीं, 25 रुपया, 35, 50 रुपया, 60 रुपया, 70 रुपया, 80 रुपया, 90 रुपया,
आपके पास खाली कर रहा था, मंजिल में खाली कर रहा था, कोई नहीं कर रहा था।
मंजिल में जा,
और भी।